वराडी उभे आहेत. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलवरती मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर कालपासून तुळशी विवाहाला सुरुवात झाली आहे. हा अगदी छोटासा ब्लॉग मी तुमच्यासमोर सादर करते. आमच्या समोर नेहमी तुळशीचं लग्न छान पद्धतीने केलं जातं आणि त्यातली धमाल मजा मस्ती दाखवायचा माझा छोटासा प्रयत्न आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर इथे आमच्याकडे सगळेच जण आपापल्या दारापाशी सुंदर तुळशीचं एखादं चित्र काढतात, रांगोळी काढतात आणि इथे तर खूप सुंदर एकादशीच्या निमित्ताने अशी राखो रांगोळी काढलेली आहे आणि बाजूला तुळशीचं छोटंसं वृंदावनसुद्धा आहे. इथे प्रत्येकाचाच असा प्रयत्न असतो की आपल्या दारापाशी खूप सुंदरशी रांगोळी काढावी. तर इथे कांबळे वहिनी ज्यांच्या घरी नेहमी तुळशीचं लग्न होतं तर त्या तुळशीच्या लग्नाची तयारी करत होत्या. घरातीलच कन्या म्हणून खरं तर घरातील तुळशी वृंदावनाची म्हणजेच तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते. म्हणजे त्या त्या कुंडीला गेरू किंवा चुन्याने रंगरंगोटी करतात. हल्लीच्या पद्धतीने काही वस्त्र वगैरे घालून तिला छान सजवलं जातं आणि बोट, चिंच, आवळा, सीताफळ, कांद्याची पात त्यात ठेवतात. तुळशी विवाह का करावा याबद्दल बऱ्याच आख्यायिका आहे, पण साधारणतः तुळशी विवाह म्हणजे तुळशी वनस्पतीच्या रोपाचं विष्णू किंवा त्याचे अवतार असलेल्या श्रीकृष्णाशी विवाह करण्याची एक प्रथा आहे. आता भगवान विष्णू कार्तिक महिन्यातील देवउठणी एकादशीला संपूर्ण चार महिने झोपल्यानंतर उठतात असं मानलं जातं आणि तेव्हा तुळशीची लग्न लावली जातात. तर भगवान विष्णूला तुळशी खूप प्रिय आहे आणि तुळस हे लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं.
हवा भरपूर येते का? असं असं म्हणजे प्रोटेक्ट करताय? ओके.
तर बाळकृष्ण म्हणून एका लहान मुलाला उभं करायची पद्धत आहे, नवरा मुलगा म्हणून. बरेच वेळा हल्ली मुलं लाजतात, त्यामुळे कोण तयार होत नाही. वहिनीनी कुठून तरी ह्याला शोधून आणला, आमच्याच बिल्डिंगमध्ये हा राहतो, पण बिचारा अगदी मनापासून उभा राहिला.
लगेच तयार झाला असता. मला कौतुक वाटतं. अक्षता कमी आहेत, जास्त द्या.
तर फायनली आमची नवरीबाई तयार आहे आणि मस्त वहिनीने तिला छान छान सजवलेलं आहे.
वरती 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 अंतरपाट. सावधान सावधान. वराडी उभे आहेत. लक्ष
<laughs> मला खरंच हा एक पुढे मंडपच वाटत होता, कारण आमच्या इथे मस्त डेकोरेशन केलं जातं दिवाळीचं, छान छान लाईटिंग्स असतात आणि छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खूप आनंद असतो. त्याप्रमाणे हा सोहळा आनंद या सोहळ्याचा घ्यायला खरंच खूप बरं वाटत होतं.
मंगल मंगल सावधान. चला मंगलाष्टका. अरे वा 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 वा.
फटाके लावले, फटाके आणले.
शुभमंगल सावधान. आम्हाला एवढंच बोलायला येतं. समीप नवरा येओ या धरा. डोक्यावर टाकले.
हात दुखला, हात बघा, हात बघा.
हात दुखला, हात दुखला.
ए, खाली हात कर थोडा वेळ, नाही तर हात दुखला ना? हात दुखला.
काय प्रॅक्टिस आहे. चला मंगल बल सावधान
झाली ना?
सावधान.
घाल रे तुळशीला, हळू घाल.
घाल रे.
हा, हळू घाल. हा, मस्त. हा, पाय पड, पाय पड.
पाया पड, पाया पड. चला प्रसाद द्या आम्हाला.
लहान मुलांना देऊ ना.
हे कसं वाटलं तुला? ठीक आहे, मजा आली.
तर अशा पद्धतीने आमचं शॉर्ट अँड स्वीट असं तुळशीचं लग्न पार पडलं दरवर्षीप्रमाणे. आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही अशीच मजा मस्करी करत हा विवाह सोहळा एन्जॉय करतो. हा विवाह सोहळा तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.